चला नमस्कार सर्व महिला मंडळांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक नमस्कार. तर या ठिकाणी आज आपण पाहणार आहे की आपल्याला अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती 2024 जी या ठिकाणी येणार आहे. या पर्यवेक्षिका भरतीमध्ये आपल्याला एकाच प्रयत्नामध्ये या ठिकाणी आपल्याला काय व्हायचं आहे, अंगणवाडी सुपरवायझर व्हायचं आहे. लक्षात ठेवा, अंगणवाडी सुपरवायझर म्हणजे खरंच एवढं छान पद आहे की सरळ सेवेमध्ये याच्यासारखं कोणतंही पद नाही. त्याचं कारण काय की या ठिकाणी जो पेमेंट बेस आहे किंवा जी ग्रेड लेवल आहे ती ग्रेड लेवल आहे S13. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना या ठिकाणी ग्रेड लेवलसुद्धा माहीत नाही, तर अशी ही ग्रेड लेवल आपण पाहणारच आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले तुम्ही व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि कृपा करून हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमचे सगळे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होतील. आज आपण या व्हिडिओमध्ये पहिल्या प्रयत्नात कसं पास व्हायचं किंवा एका प्रयत्नात कसं पास व्हायचं ते आपण पाहणार आहे. बाकी इन्फॉर्मेशनचे जे व्हिडिओ असतील, पात्रता असेल, वय असेल, शिक्षण असेल, पॅटर्न असेल, हे सगळे व्हिडिओ मी दुसरे केलेले आहेत, ते तुम्ही या चॅनलवर बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. तर या ठिकाणी असं हे चांगलं पद या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. हे पद आपल्याला मिळवण्यासाठी एकच प्रयत्न आहे, कारण की तुमच्यापैकी काही जण सरळ सेवेतून तयारी करत असतील आणि काही जण डिपार्टमेंटल म्हणजे या ठिकाणी अंगणवाडी सेविका असतील किंवा काही या ठिकाणी ज्यांचं 1-2 वर्ष या ठिकाणी बाकी असेल अनुभवाचं त्यातून असतील, तर अशा सर्वांसाठी हा या ठिकाणी खास व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला पहिल्यांदा सांगू इच्छितो की अंगणवाडी सुपरवायझर हे जे पद आहे हे पद आहे S13. याचा ग्रेड किती आहे, S13 grade आहे. S6 नावाचा जो ग्रेड असते, S7, S8. तर या ठिकाणी S8 नावाचा जो S6 असतो, S6 हे जे पद आहे हे पोलीसचं पद असते, S6चं पोलीसचं पद असते आणि S1 आणि S2 हे जे आता या ठिकाणी न्यायालयामध्ये जे लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, कशाचे न्यायालयामध्ये फॉर्म भरलेले आहेत ते S1 S2 पद आहेत जे परिचर्चा आहेत. म्हणजे विचार करा या ठिकाणी या व्यक्तीला बघा, एक S, S9, S10, S11, S30, 12, तर या ठिकाणी प्रत्येक एका एसमधून दुसऱ्या एसमध्ये जायला कमीत कमी किती वर्ष लागतात, 3 वर्ष लागतात, 3 वर्ष. विचार करा या ठिकाणी म्हणजे हे आहे एस म्हणजे एक पेमेंट मॅट्रिक्स आहे. तर या ठिकाणी आता S8 मध्ये कोण कोण येते, तुमचा जो तलाठी आहे, तलाठी हा S8 मध्ये येते, तुमचा ग्रामसेवक हा S8 मध्ये येते. कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये तुम्ही जर लिपिकचा फॉर्म भरला असेल तर तो S8 मध्ये येते आणि वरिष्ठ लिपिक S9 मध्ये येते. तर लक्षात ठेवा या ठिकाणी तुम्हाला S8 पद, तुम्ही तलाठी जरी लागले तर तुम्हाला S8चं पद आणि S8चाच पगार असणार आहे. काय असणार आहे, S8चंच पद आणि S8चा पगार असणार आहे. S13 या पदापर्यंत जाईपर्यंत तुम्हाला 15 वर्ष वाट पाहावं लागेल. किती, 15 वर्षे. आणि विशेषतः 15 वर्षे वाट पाहून सुद्धा ती व्यक्ती जर वर, आता सगळेच जण ग्रामसेवक विस्तार अधिकारी बनत नाहीत, ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी आणि नंतर BDO, तर असं त्यांची लेवल असते. तर तुमच्या सेक्टरमध्ये जर या ठिकाणी तलाठी असेल तरी तो सुद्धा सगळेच तलाठी तहसीलदार म्हणून नियुक्त होत नाहीत. तहसीलदाराची जी ग्रेड आहे ती S15 आहे. किती असते? S15 असते. BDOची ग्रेड S15 असते. म्हणजे विचार करा तुमची जी ग्रेड आहे ते S13 आहे. असं हे पद मिळवण्यासाठी 2 वर्षात काय तर 4 वर्ष तरी तुम्ही खूप मेहनत केली, 2-4 वर्ष, तशी कुठल्याही पदासाठी 2-3 वर्ष मेहनत करावी लागते. तुम्ही 4 वर्ष जरी मेहनत केली ना तरी तुमचे 11 वर्ष आणि 11 वर्षामध्ये तुमचं जे पेमेंट येणार आहे ते पेमेंट त्या ठिकाणी वाटू शकतं. कारण की या पदासाठी थोडं थाडं पेमेंट नाही, खूप जास्त पेमेंट आहे. तर यांच्यासाठी 1,12,000, किती? 1,12,000 रुपये या पदासाठी काय आहे? पेमेंट आहे. यांचं पेमेंट बेस 50,000 रुपये स्टार्ट आहे. म्हणजे जॉईनिंग झाल्या झाल्या 50,000 रुपये कॅश म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट मिळतं. आज तुमच्यापैकी काही अंगणवाडी सेविका असतील, म्हणजे तुम्हाला वर्षभराचं काम फक्त इथं एका महिन्याचं पेमेंटमध्ये मिळतंय. असं हे पद आहे. या पदाबद्दल खरंच तुम्हाला तुमच्या सुपरवायझर काय करतात त्याबद्दल सांगायची मला जास्त गरज नाही. परंतु इतर कोणत्याही पदामध्ये तुम्ही क्लर्क लागा, तहसीलदार, MPSC clerk लागा, तलाठी लागा, ग्रामसेवक लागा, यांच्यापेक्षा खूप असं चांगलं पद आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद आहे. आणि विशेषतः पेमेंट बेस याचा खूप चांगला आहे. काय आहे? पेमेंट बेस खूप चांगला असल्यामुळे हे बेस्ट पद आहे. या बेस्ट पदामध्ये तुम्हाला एकाच प्रयत्नामध्ये जर पास व्हायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर याची आपण संपूर्ण माहिती घेऊया. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत आणि त्या फॉर्ममध्ये स्पर्धा खूप आहेत. काही जिल्ह्यामध्ये 100 फॉर्म आहेत, काही जिल्ह्यामध्ये 200 फॉर्म आहेत, काही जिल्ह्यामध्ये 1000 फॉर्म आहेत, काही जिल्ह्यामध्ये 2000 फॉर्म आहेत, काही जिल्ह्यामध्ये 3000 फॉर्म आहेत. मला सांगा या ठिकाणी फॉर्म कितीही असू द्या, एक जागा असेल आणि या एका जागेसाठी जर 100 फॉर्म असतील तर मला सांगा या ठिकाणी या 100 पैकी एखादी तरी व्यक्ती, या 100 पैकी कास्ट कुठली असू दे, या ठिकाणी एखादी तरी व्यक्ती मिनिमम 160 ते 180 मार्क का घेणार नाही? तर या ठिकाणी आपलं जे टार्गेट आहे ते 160 ते 180च्या दरम्यान असलं पाहिजे. 160च्या खाली कोणताच टार्गेट ठेवायचं नाही. क्वचित प्रसंगी एखाद्या ठिकाणी कट ऑफ येऊ शकतो खाली, मात्र 160च्या खाली कट ऑफ येणार नाही. त्यामुळे तुम्हाला चांगली तयारी करायची आहे. तर आता या चांगली तयारी करण्यासाठी एकाच प्रयत्नात पास होण्यासाठी आपल्याला काय पाहिजे आणि भविष्यामध्ये 520 जागांची जाहिरात तर येणारच आहे. आता ती 50% डिपार्टमेंट येईल किंवा 50% अंतर्गत येईल. लक्षात ठेवा, सरकार सगळ्या जाहिराती काढत आहेत. सगळ्या जाहिराती या आता तुम्हाला माहीत असेल पोलीस भरतीची मागची जाहिरात आली, पोलीस भरतीची दुसरी सुद्धा जाहिरात येणार आहे. त्यामुळे सगळ्या जाहिराती तुमच्या निकालात लागतील. तसंच एका शब्दात सांगतो, ज्या परीक्षा थांबलेल्या आहेत त्या कोर्टाच्या केसमुळे थांबलेल्या आहेत. कोर्टामध्ये जर निकाल लागला तुमच्या परीक्षा 8 दिवसात होऊ शकतात. तर आपला आजचा मुख्य विषय आहे की या ठिकाणी एकाच प्रयत्नात पास होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की जे तुम्ही केलेलं नाहीये किंवा ज्या विद्यार्थ्यांनी गेले 5 वर्षाले 7 वर्षाले तयारी करत आहेत, काही जणांचे तर शेवटचे चान्स आहे, शेवटचा चान्स तुम्हाला माहीत आहे. आतापर्यंत तुम्ही एवढा मोठा अभ्यास केला आणि जर तुमचं सिलेक्शन झालं नाही तर आतापर्यंत जर तुमचा पैसा, वेळ, तुमचं माइंड, मानसिकता, कितीतरी तुमचं नुकसान झालं. हे नुकसान जर तुम्हाला सहन करायचं नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे, भलेही वेळ गेला तरी चालेल, माझा आणि तुमचा सुद्धा. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पेपर पॅटर्न माहीत असला पाहिजे. काय पाहिजे? पेपर पॅटर्न तुमच्याकडे माहीत असणं आवश्यक आहे. अर्ध्या लोकांना पेपर पॅटर्नच माहीत नसते. पेपर पॅटर्न म्हणजे काय, किती प्रश्न येतात, किती मार्काला येतात, कोणते टॉपिक येतात, कोणते विषय येतात, याला म्हटलं जातं पेपर पॅटर्न. निगेटिव्ह आहे का, तर यात निगेटिव्ह नाही. पेपरला वेळ किती असतो, ह्या सगळ्या गोष्टीला काय म्हटलं जातं, पेपर पॅटर्न. तर आपल्या या ठिकाणी दोघांचाही पेपर पॅटर्न मी तुम्हाला सांगण्यात बसण्यात या ठिकाणी वेळ नाही. एक थोडक्यात सांगतो, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK आणि सामान्य ज्ञान आणि ICDS हे सर्व विषय तुम्हाला त्या ठिकाणी असतात. पेपर 1साठी 60 या ठिकाणी 90 मिनिटं असतात, डिपार्टमेंटसाठी सरळ सेवेसाठी 120 मिनिटं असतात. तर या ठिकाणी तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर तुम्हाला पेपर पॅटर्न माहीत असणं आवश्यक आहे. पेपर पॅटर्नचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. नंबर 2, तुम्हाला आता या ठिकाणी पेपर पॅटर्न माहीत झाल्यामुळे आता तुम्हाला अभ्यासक्रम माहीत पाहिजे. अभ्यासक्रम म्हणजे कोणकोणते विषय आहेत आणि कोणत्या विषयासाठी कोणते टॉपिक आहेत, त्याला म्हटलं जातं अभ्यासक्रम. आता तुम्हाला म्हटलं की चला तुम्हाला भूगोल आहे, आता मग तुम्ही प्राचीन भूगोल वाचत बसणार का, भारताचा भूगोल वाचत बसणार का, महाराष्ट्राचा भूगोल वाचत बसणार का, का तुमच्या जिल्ह्याचा भूगोल वाचणार का? तर प्रत्येक परीक्षेसाठी भूगोल हा वेगवेगळा असतो. उदाहरणार्थ पोलीस भरती असेल तर त्या पोलीस भरतीला त्या जिल्ह्याचेच 10 प्रश्न येतात. किती? त्या जिल्ह्यात कोणती नदी आहे, त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्री कोण, त्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण, त्या जिल्ह्यात कोणत्या देवाचं मंदिर आहे, असे हे भूगोलच आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येक परीक्षेचे वेगवेगळे भूगोल, त्यामुळे तुम्हाला अभ्यासक्रम माहीत असणार आहे. अभ्यासक्रमाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे किंवा उद्या परवा सगळे व्हिडिओ मी डिटेलमध्ये टाकणार आहे. आता तुम्हाला भूगोलच असेल तर तेही माहीत पाहिजे, इंग्रजी असेल तर इंग्रजीतले कोणते टॉपिक ते, यामुळे तुम्हाला यश मिळवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी पाहिजेत, पेपर पॅटर्न माहीत पाहिजे. नंबर 2 अभ्यासक्रम माहीत पाहिजे. नंबर 3 तुमच्याकडे जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजेत. काय पाहिजेत? जुन्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या पाहिजेत. जुन्या प्रश्नपत्रिका 100% सोडवलेल्या पाहिजेत, नुसतं खुणा करून नाही, तर त्या प्रश्न आणि त्या प्रश्नाचं सगळं इतर अवतीभोवतीची माहिती. नंबर 4 तुमच्याकडे पाहिजेत मुख्यतः म्हणजे पुस्तकं. काय पाहिजे तुमच्याकडे? पुस्तकं पाहिजे, सर्व विषयाचे पुस्तकं. पुस्तकासाठी इंग्रजी मराठीसाठी बाळासाहेब शिंदे वापरा, गणित बुद्धिमत्तासाठी वशे सर वापरा किंवा ढवळे सर वापरा, आणि कोणतराला जीकेसाठी तात्याचा ठोकळा वापरा. आता या ठिकाणी बऱ्याच जणांकडे आता वेळ नसतो, सगळेजण जॉबला असतात, 7-8 तास तुम्ही अभ्यासाला देऊ शकता नाही, लेकरं असतात, तुम्हाला बाकरं असतात, तुम्हाला वेळ नसतो, जॉब असतो, इकडे टाईम तिकडे टाईम जातो. तर मग ज्यांनी या ठिकाणी पुस्तक बघा, पुस्तकं तर मस्ट आहेत, लक्ष द्या, पुस्तकाचं काही माझं दुकान नाही, त्यामुळे पुस्तकं प्रत्येकाने खरंच घेतले पाहिजेत. आणि कृपा करून मला त्या लोकांचा सक्त राग येतो की जे लोक एकाच पुस्तकातून नुसतं परीक्षा देतात. देवा हो, तुमच्या पाया पडतो, एका पुस्तकातून नाहीच प्रश्न येत. आणि तुमच्याकडे जे पुस्तक आलेलं आहे ते पुस्तक जुन्या पद्धतीचं आहे, 2018चं, 2018 2019, 2020 मित्रांनो हे असले कोणतेही पुस्तकं पाहिजेत नाही. तुमच्याकडे पुस्तकं पाहिजे 2024चे. किती? 2024चे. कारण की पेपर पॅटर्नमध्ये बदल झालेला आहे. जुन्या काळात स्पर्धा नव्हती, परीक्षा कधी होत होती, काय होत होती कोणालाच माहीत राहत नव्हतं, कुठला माहितीचा अधिकार नव्हता, काही नव्हतं, डिजिटली कुठे कळत नव्हतं. आता मी या ठिकाणी नागपूरहून फॉर्म भरला एखाद्यात, आता तिकडे नागपूरच्या तिकडे लिस्टवर मुंबईचा कोणता नंबर लागतो कोणी पाहायला जात नव्हतं. आता मात्र सगळं ऑनलाईन असल्यामुळे स्पर्धा वाढत चाललेली आहे. माझे व्हिडिओ बघून कित्येक लोक स्पर्धेत उतरलेले आहेत. कदाचित तुम्ही सुद्धा एकमेकाला व्हॉट्सअप ग्रुपवर सांगता की ही जागा निघली, ती जागा निघली. त्यामुळे अवेअरनेस वाढलेला असल्यामुळे तुम्हाला पुस्तकं कसे पाहिजेत अपडेट, आणि ज्याच्याकडे पण स्पेशल एकाच विषयात सगळे, म्हणजे एकाच पुस्तकात जर सगळे विषय असतील ना, तर लक्षात ठेवा तो व्यक्ती खरंच पास होणार नाही. जुन्या काळात तुम्ही भलेही वेटिंगमध्ये असाल, सिलेक्ट झाले असाल, मात्र या काळामध्ये तुमचं सिलेक्शन होणार नाही. त्यासाठी स्पेशल पुस्तकं घ्या. काय करा? स्पेशल पुस्तकं घ्या. आणि ज्यांना वाचण्यासाठी वेळ नाही, त्यांनी डबल अकॅडमीच्या स्वतःच्या शॉर्ट नोट्स तयार केलेल्या आहेत. जनरली ह्या शॉर्ट नोट्स कधी वाचतात सांगतो, ज्यावेळेस तुमचे हे पुस्तकं वाचणं झालेले असतात, त्या पुस्तकं वाचणं झाल्यानंतर तुम्हाला शॉर्ट नोट्स वाचायचे असतात. शॉर्ट नोट्सचा अर्थ काय असतो की एवढं पुस्तक असेल तर त्याची नोट्स एवढी असते. तुम्हाला इथं उदाहरणार्थ एवढं जाडं पुस्तक असेल तर नोट्स तुमची फक्त एवढी जाडी असते, कारण की त्यात मुद्दे मुद्दे काढलेले असतात. आलं लक्षात? हां, आता ICDS साठी मार्केटमध्ये कोणती नोट्स नाही, त्यामुळे ते पुस्तक आपलं आहे, तुम्ही मागू शकता. त्यामुळे हे सगळे पुस्तकं पाहिजेत. पुस्तकं ज्यांचं वाचणं झाले, रिव्हिजन करायची आहे, वेळ कमी आहे, अशा लोकांनी सगळ्यांनी पटापट नोट्स पाहिजेत. आता नोट्स तुम्ही काढले असतील तर फार छान, नसतील काढल्या तर तुम्ही माझ्याकडून मागवू शकता, जबरदस्ती नाही. कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी काय काय पाहिजे? पेपर पॅटर्न माहीत पाहिजे, अभ्यासक्रम माहिती आहे, जुन्या प्रश्नपत्रिका माहिती पाहिजे, पुस्तकं माहिती पाहिजे. नंबर 5, आता पुस्तकं झाले, सराव पेपर काय पाहिजे? सराव पेपर पाहिजे. सराव पेपर जर तुम्ही सराव पेपर सोडवलेच नाही, तुम्हाला कसं कळणार तुमचे किती मार्क आले? आणि तुमच्यापैकी कृपा करून पाया पडतो की सगळ्या महिलांनी ज्यांनी बॅचेस जॉईन केलेले आहेत त्यांनी कृपा करून टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. आणि ज्यांनी जॉईन केल्या नाही, तुमची बॅच जॉईन करायची ताकद नाही, काही प्रॉब्लेम नाही, परंतु टेस्ट सिरीज तर गरीबातील गरीब माणूस सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करू शकतो. 200-400 रुपये देऊन तुम्ही त्या ठिकाणी टेस्ट सिरीज ॲप्लिकेशनवर, ॲप्लिकेशनचं नावसुद्धा तुमच्या समोरच मी टाकलेलं आहे, ॲप्लिकेशनवर डाउनलोड करा, त्यामध्ये जाऊन टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. नसेल तर घरी मागवा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला टेस्ट सिरीज घरीसुद्धा आपण त्या ठिकाणी देत आहे. फक्त 400 रुपये तुम्हाला किंमत येईल, दुसरं काही नाही. यामध्ये सरळ सेवा असेल तर सरळ सेवेच्या टेस्ट सिरीज मागवू शकता, डिपार्टमेंटच्या असेल तर डिपार्टमेंटच्या मागवू शकता, तेवढा खर्च तुम्ही करू शकता.
ठीक आहे, आपल्यासने तुम्ही कुठल्याही अकॅडमीच्या जॉईन करा, पण टेस्ट सॉल्व करा. टेस्ट जर सॉल्व केली नाही तुम्हाला कसं कळणार? आता एखादा व्यक्ती नुसतं पळत राहतो पळत राहतो, अरे बाबा तो किती मिनिटात किती पळतो तेच त्यानं चेक नाही केलं तर कसं कळेल, कळेल का? नाही. तसंच तुम्हाला सुद्धा तुम्ही किती अभ्यास केला, काय अभ्यास केला हे कळण्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व करायचे. नुसतं टेस्ट सिरीज सॉल्व करून जमेल का? नाही. तुमचे किती प्रश्न चुकले, काय चुकले, कसं चुकले हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. नंतर झाले सराव पेपर. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला झाल्या माहिती, सगळ्या गोष्टी झाल्या माहिती तुम्हाला माहिती आहे. आता स्पर्धा परीक्षामध्ये अतोनात या ठिकाणी स्पर्धा येत चाललेली आहे दिवसेंदिवस. सगळेजण या ठिकाणी उदाहरणार्थ एखादा व्यक्ती जर 8 तास अभ्यास करत असेल तर आपल्याला जर स्पर्धेत टिकायचं असेल ना तर आपल्याला 10 तास अभ्यास करणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही प्रत्येकानं आपापल्या मैत्रिणीला विचारा की तुम्ही किती तास अभ्यास करता. तुम्ही तिच्यापेक्षा 2 तास अभ्यास जास्तच करा, नाही ती म्हणेल मी 2च तास करते, मग तुम्ही 1च तास करता, असं करू नका. आता तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी एखादी 2 रेषा आहेत, ह्या 2 रेषा सारख्या, या रेषेपेक्षा जर ही मोठी रेष करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दुसरी रेष मोठी करावी लागेल. एखादा जर 60च्या स्पीडनं पळत असेल 60 किलोमीटर, तर या ठिकाणी आपल्याला 70च्या स्पीडनं पळलं तेव्हा आपण त्या ठिकाणी काय लवकर पोहोचून जाणार आहे, रेसच त्याला म्हणतात. तर या रेसमध्ये निघण्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीसाठी सर्वात महत्त्वाचं आहे तुम्हाला अभ्यास नियोजन. काय महत्त्वाचं आहे? तुमच्या अभ्यासाचं नियोजन महत्त्वाचं आहे. मी तर म्हणेन अभ्यास नियोजन नाही, तुमच्यासारख्या महिलाला पहिले टायमाचंच नियोजन करणं आहे. काय करणं आवश्यक आहे? टायमाचं नियोजन, की किती तासात काय करायचं, घरचे दारचे सगळं फिक्स टाइम टेबल पाहिजे. 4 वाजता तर 4 वाजताच अभ्यासाला बसायचं, 8 तर रात्री 8लाच बसायचं, एकही दिवस टाइम चुकला नाही पाहिजे. तिकडे कोणी तुमच्या शेजारी मरो वाचो का काही हो, काही देणं घेणं नाही. स्पर्धा परीक्षेचं नावच ते आहे. जर तुम्ही असं वागलं तरच या ठिकाणी काहीतरी मिळू शकते, लक्षात ठेवा. नाहीतर माझ्यापेक्षा तुम्हाला खूप अनुभव आहे. कितीतरी परीक्षा तुम्ही दिलेल्या आहेत, कितीतरी परीक्षेमध्ये 2 मार्क, 4 मार्क, 6 मार्क, 8 मार्क, 10 मार्कानं तुम्ही गेलेले आहे. लक्षात ठेवा, ही शेवटची संधी म्हणून तुम्ही योग्य अभ्यासाचं नियोजन करा. योग्य अभ्यासाच्या नियोजनाच्या वर टाईमचं नियोजन करा आणि मग अभ्यासाचं नियोजन की आज कोणतं वाचायचं, उद्या कोणतं वाचायचं, परवा कोणतं वाचायचं. तर अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यासाचं नियोजन केलं, तुम्ही टार्गेट जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला यश नक्की मिळाल्याशिवाय राहणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही कुठल्याही, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्यापैकी बऱ्याच महिला किती दिवस झाली या स्पर्धा परीक्षेत होते, मागे तुमचे शाळेत पहिले नंबर आले असतील, परंतु आजची तुमची काय स्थिती हे तुम्हाला टेस्टमधून कळलं. ज्या पण महिलेला समजलं की आपल्याला 120 पेक्षा कमी मार्क आहेत, 120 पेक्षा कमी मार्क आहेत, त्या महिलेला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक तर त्या महिलेने पटकन 4-5 तास अभ्यास वाढवायचा आहे, नाही तर डबल अकॅडमीची आपली रेग्युलर बॅच आहे ती जॉईन करायची आहे. मी तुम्हाला ठणकावून सांगतो की तुम्ही बॅच जॉईन करून घ्या. अर्धे लोक म्हणतील की सर आम्ही गेले वर्षाला बॅच जॉईन केलेली आहे. लक्षात ठेवा, जिवंत राहायचं असेल तर आपण दररोज श्वास घेतो का नाही घेत?
घेतो ना. मग तसंच तुम्हाला या स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर अभ्यास हा चालूला चालू पाहिजे आणि बॅच बंद केली तरीसुद्धा तुमचा अभ्यास चालू पाहिजे. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण जर तुमची बॅचही बंद आहे, अभ्यासही बंद आहे, तुम्ही जगणार कसे? तुम्ही या स्पर्धेत टिकणार कसे? जसं आपण जगत नाही, श्वास घेणं बंद केलं, तसं या ठिकाणी आपल्याला टिकण्यासाठी सुद्धा आपल्याला पाहिजे. त्यामुळे तुम्ही बॅच जॉईन करू शकता. लाईव्ह रेकॉर्डेड तुमच्याला लागेल तशा स्वरूपामध्ये बॅच आहे. कित्येक लोकांनी बॅचेस जॉईन केल्या परंतु पूर्ण लेक्चरच बघत नाहीत. कित्येक जणांनी बॅचेस जॉईन केल्या, टेस्ट सिरीज सोडवत नाहीत. अरे तुम्हाला टेस्ट सिरीज तयार केल्या कशासाठी? आम्ही पैसे तुमचे नुसतं जॉईन करून देण्यासाठी नाही, तुम्हाला सोडवण्यासाठी सुद्धा दिलेले आहेत. आणि तुम्हाला कितीही प्रॉब्लेम असतील तर पटापट कॉल करा. एकदा करा, दोनदा करा, तीनदा करा, 10दा कॉल करा आणि तुमचे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करा. लक्षात ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. एक नंबर 10 खेप डायल केल्या करायला. तुम्ही जे व्हिडिओचे शॉर्ट व्हिडिओ बघता ते छोटे छोटे रील, ते बघण्यापेक्षा 10 खेप कॉल करा. मला बोला की सर मला अभ्यास येत नाही, काय करू सांगा, सर मी काय ऑप्शन आहे, माझे एवढे एवढे मार्क आहेत, असं असं आहे, माझं टाइम टेबल मॅनेजमेंट होत नाही, मला कॉल करा, मी बसलेला, काही प्रॉब्लेम नाही. थोडा उशिरा मी कॉल करील, आज करील, उद्या करील, परवा करील, पण मी कॉल करतो म्हणजे करतोच. त्यामुळे ह्या सगळ्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता, ज्यामध्ये लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहे, test series, notes, e book, video download करण्याची सुविधा, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही लेक्चर बघू शकता. सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. तसंच ज्या महिलांना या ठिकाणी 100% आता सिलेक्शन पाहिजे, ज्या महिलांचा स्वतःहून अभ्यास होत नाही, ज्यांना असं वाटत आहे की त्या स्वतः अभ्यास करू शकत नाहीत, कितीतरी वर्ष झाले तुम्ही या स्पर्धा परीक्षेत आहे, मात्र अजूनही सिलेक्शन झालं नाही, कुठं ना कुठं काही ना काही काही ना काही चूक होते, तर अशा फक्त 30 महिलांसाठी, आपली अंगणवाडी सुपरवायझरची मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपली सुरू आहे. लक्षात ठेवा, परीक्षा असो का नसो, सर अजून हॉल तिकीट चालू नाही, सर परीक्षेचं अजून काही निश्चित नाही. अरे मला एक सांगा, जर तुमचे 160-70 मार्क येत असतील तर I appreciate you की तुम्हाला खरंच आता फक्त रिव्हिजन चालू ठेवायची आहे. पण तुमचा जर स्कोअर अजूनही त्या ठिकाणी कमी असेल, तुमचं वय जास्त असेल, अजिबात विचार करायचा नाही. जो मेहनत करीत त्याला फळ मिळतंय. तुम्हाला माहीत असेल KFC brand कधी बनलेला आहे. KFC तुम्हाला माहिती नसेल, मी सांगतो, पिझ्झासारखं KFC आहे. त्या माणसाला 85व्या वर्षी यश मिळवलं. किती? 85व्या वर्षी. तुमच्यासाठी हे शेवटचे चान्स आहेत, ज्यांना शेवटचे चान्स आहेत, ज्यांना 100% सिलेक्शन व्हायचं आहे आणि ज्यांना खरंच S13ची ग्रेड मिळवायची आहे, अशा महिलांसाठी या ठिकाणी मेंटरशिप बॅच आहे. लक्षात ठेवा, मेंटरशिप बॅचबद्दल जास्त मी इथं काही सांगत नाही, तुम्ही मला कॉल करून विचारू शकता. मेंटरशिप बॅचची फीस 10,000 रुपये. लक्षात ठेवा, किती आहे? 10,000. ते 10,000 मी का घेत आहे? कारण की माझा जो वेळ आहे तो तुमच्यासाठी मी देत आहे. इथं जे 100% मी दाखवलेलं आहे हे असंच फ्रीमध्ये दाखवलेलं नाही आहे. याच्या मागे सुद्धा कारण आहे की तुमचा जो अभ्यास आहे आज 120, काही महिलांचा 120 असेल, काही महिलांचा 100 असेल, तर हा अभ्यासक्रम मला तुमच्याकडून करून घ्यायचा आहे. तुम्हाला टाइम टेबल द्यायचा आहे, तुमचं नियोजन द्यायचं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी बॅच जॉईन केलेलं आहे त्यांनी मला प्रत्येक दररोज कॉल केला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही, तो तुमचा अधिकार आहे.
दररोज कॉल करा, काही विषय नाही. त्या ठिकाणी ज्यांना मेंटरशिप बॅच जॉईन करायचे ते पटापट त्या ठिकाणी बॅच जॉईन करू शकतात. पर्सनल माझे नंबर्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातात. मी स्वतः तुम्हाला कॉल करतो, तुमचे पेपर घेतो, तुमचं अभ्यासाचं नियोजन देतो. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला देत आहे, म्हणजे तुमचं टेन्शन माझ्या डोक्यावर घेत आहे आणि तुमचं अभ्यासाचं विश्लेषण करतो, तुमचं का सिलेक्शन झालं नाही, कशामुळे झालं नाही आणि काय केलं म्हणजे आपल्याला जास्त मार्क मिळतील, काय केलं म्हणजे आपण या स्पर्धेत टिकून राहू, याच्यासाठी मेंटरशिप बॅच आहे. ही मेंटरशिप बॅचसाठी तुम्ही पर्सनली चौकशी माझ्यासोबत करू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आशा करतो की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी माहिती पडल्या असतील. जर नसतील पडल्या, नंबर दिलेला आहे, नंबर घ्या, कॉल करा, 2 मिनिट 5 मिनिट द्या, माझे गेलेच चालतात, तुमचे गेलेच चालतात, मात्र प्रश्नाचं सोल्युशन त्या ठिकाणी निघणं आवश्यक आहे. तर येथे मी थांबतो, धन्यवाद.